Hello, welcome back to Priyanka's vlog. आणि आज आहे सोमवार, तर मी आज जरा माझा लेट झालेला आहे व्लॉग घ्यायला हा. तर सांगते, थांब, एक मिनिट. दाखवते ना मी, थांब एक मिनिट. तर मी गुरुवारी की शुक्रवारी एक व्हिडिओ पोस्ट केला होता, गौराईचं हळदी कुंकू. तर त्याला मला खूप छान छान अशा कमेंट आलेल्या आहे की ताई तुम्ही खूप छान अशी एडिटिंग केलेली आहे. आणि एका ताईंची तर अशी कमेंट होती की मस्त असं अप्रतिम असं व्हिडिओ झालेला आहे, एडिटिंग पण खूप छान, एकदम परफेक्ट असं. तर thank you so much, तुम्ही अशा छान छान कमेंट करताय आणि मी असेच अजून नवनवीन व्हिडिओ आणायचा प्रयत्न करेल तुमच्यापर्यंत आणि छान असा मी तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा. तर ना मिस्टर गेले होते लालबागला आणि लालबागचं दर्शन घेऊन आले. तर तुम्हाला ना दाखवते, आम्ही ह्यावेळेस आहे ना लालबागच्या दर्शनाला खूप मस्त असं प्रसादासाठी त्यांनी असं बॅग वगैरे छान दिलेली आहेत आणि अजून एक गोष्ट दिलेली मी तुम्हाला दाखवते. आणि हो, त्याच्या क्लिप पण मी आता छोट्या छोट्या घेतलेल्या आहेत. मिस्टर गेले होते ना, त्यांनी छोट्या छोट्या क्लिप व्हिडिओ शूट केला कारण खूप गर्दी होती. तर मी आता तुम्हाला दाखवते ती बॅग वगैरे मस्त आणि अजून काय दिलेले ते दाखवते. तर हा बघा, मस्त असं ह्या वेळेस प्रसादाचा छान अशा बॅगमध्ये त्यांनी प्रोव्हाइड केला सगळ्यांना आणि खूप मस्त. हे बघा, घरी आणा बाप्पाचा आशीर्वाद, लाडू प्रसाद. तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये उलटं दिसतंय पण हे बघा, जिओ मार्ट रिलायन्सकडून स्मार्ट पॉईंट हे जे आहेत जिओ मार्ट, बहुतेक त्यांच्याकडून हा प्रसाद आहे. तर तुम्हाला दाखवते आता याबरोबर काय आलेलं आहे. असं पकड उर्वी.
तर ना लाडू आणि एक लाडू आणि हे बघा कुंकवाची डब्बी, अशी कुंकू भरून दिलेली अशी डब्बी दिलेली, खूप मस्त वाटलं. हे बघा, तुम्हाला पण कसं वाटलं नक्की सांगा. आणि हो, मी क्लिप ॲड करते पुढे, बघायला अजिबात विसरू नका. आणि चरण स्पर्श झाले मिस्टरांचे, तर त्यांनी ते आरतीचा वगैरे पण व्हिडिओ घेतलेला आहे, <clears throat> मी पुढे अटॅच करते, तर तुम्ही नक्की बघा.
वरवंदना सरसोंड वक्रतुंड त्रिनयना दास माता वाटता हे सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगल मूर्ती श्री मंगल मूर्ती दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लवलवते विक्राळा ब्रह्मांडे माळा केशे कंठ काळा त्रिनेत्रे ज्वाळा सुंदर मस्तकी बाळा ते दुनिया जळ निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय श्री स्वामी शंकरा आरती ओ वाळू आवती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव कर्पूर.
सुप्रसिद्ध गायक आकाश शिंदे यांना गावकऱ्यांनी बोलवलं होतं आणि त्यांनी खूप मस्त असं गीत त्यांचे सादर केलेत. खूप मस्त असे गाणे वगैरे त्यांनी जे भक्तिगीत आहेत ना ते ते त्यांनी सादर केले. खूप मस्त मस्त आणि खरंच आणि ते इन्स्टा रील स्टार पण आहेत.
इन्स्टावरती पण त्यांचे भरपूर असे गाणे वगैरे व्हायरल गेलेले आहेत आणि त्यांनी जास्त करून आहे ना खूप व्हायरल गेलेले गाणे त्यांनी सादर केले, खूप मस्त. आणि ते एक जे गाणं आणि एक ते गाणं आहे, चिमणी माझी उडून गेली, ज्याची होती त्याने पळविली, असं गाणं आहे काहीतरी ते. तर त्यांचं ते पण गाणं खूप व्हायरल गेलं होतं. तर ते गाणं देखील त्यांनी ना सादर केलं. खूप मस्त गाणे होते. आणि खरंच तुम्हाला सांगते, हे भक्तिगीताला गावकऱ्यांनी खूप छान प्रतिसाद दिला. खूप सगळेजण आलेले होते गावकरी आणि आजूबाजूचे जे गाववाले आहेत ना त्यांनाही समजलं होतं की आकाश शिंदे हे गायक येणार आहेत आमच्या गावात. तर त्यांनी पण हजेरी लावली गावामध्ये. आणि तुम्हाला सांगते, हे गायक आहे ना खूप स्वभावाने छान आहे आणि एकदम असे म्हणजे असं त्यांच्याकडे बघून असं वाटलं नाही की हे खूप मोठे गायक आहे आणि यांच्यात फार ॲटिट्यूड असं वगैरे काही नाही दिसलं. तर इथे मी आणि उर्वी आम्ही सगळे आजूबाजूवाले पण आम्ही आलो होतो, बसले होतो. तर मी एक छोटासा व्हिडिओ काढला आणि बघा खूप सारे गाणे त्यांनी बोलले, पण आता माझ्या व्हिडिओला कॉपीराईट येईल ना म्हणून मी म्युझिक ॲड नाही केले यामध्ये, तर कारण मग मला पुन्हा मग व्हिडिओ डिलीट होईल माझा, त्यामुळे ना. हे बघा इकडे खूप छान लोक एन्जॉय करतायत त्यांचे गाणे, भक्तिगीत, आणि सगळे भक्तिगीत होते, दुसरे अजिबातही गाणे नव्हते यामध्ये. हा शो त्यांचा ना 9 वाजेपासून आहे ना 12 वाजेपर्यंत चालू होता. तर आम्ही 11:30पर्यंत थांबलो होतो आणि खूप एकामागे एक सुंदर सुंदर असे गाणे त्यांचे ते गात होते आणि लोकही त्यांना खूप छान प्रतिसाद देत होते. आणि त्यांच्या गाण्यावरती वन्स मोर, प्रत्येक गाण्याला वन्स मोर येत होता गाणे.
चला आता मी तुम्हाला मस्त असा आहे ना बाप्पासाठी प्रसादाची रेसिपी दाखवते. अजून 2 दिवस बाकी आहे, म्हणजे आज आणि उद्या. तर उद्या तर विसर्जन आहे आणि आज चला विसर्जनाला तुम्ही तो प्रसाद बनवू शकता आणि आज देखील. तर चला मी आता रेसिपीला सुरुवात करते. अजिबातही स्किप न करता व्हिडिओ बघा आणि एकदम रेसिपी सोपी आहे प्रसादाची, तुम्हाला खूप आवडेल नक्कीच, ही मी गॅरंटी देते. चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया.
शिरा बनवायचा होता तर मी एक वाटी ना बारीक रवा घेतला, त्यालाच अर्धी वाटी तूप आणि अर्धी वाटी साखर इतकं घेतलं. त्यानंतर एक वाटी दूध, बदाम, केळी असं मी घेतलं. तर मला प्रसादाचा शिरा बनवायचा होता. आता बघा मी ते कढई गरम होत झाली आहे, तर त्यामध्ये ना आता मी तूप पहिले टाकणार, त्यानंतर मग आता मी रवा टाकणार. तर बघा तर कढई बऱ्यापैकी माझी गरम झालेली आहे आणि आता मी यामध्ये ना तूप ॲड करून घेते.
तूप ॲड केलं. गरम आहे ना तर त्यामुळे ना जरा तूप हे झालं आणि त्यात मी रवा टाकला. आणि आता रवा टाकल्यानंतर तो छान व्यवस्थित असा आहे ना हलवून द्यायचा आणि थोडासा लाल होईपर्यंत रवा कलर बदलेपर्यंत हलवायचं रव्याला. आणि तूप हे तुम्ही हे मी जे घेतलं आहेत ना अंदाजे, माझ्या अंदाजेप्रमाणे घेतले. तुम्हाला जितका बनवायचं ना तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे घेऊ शकता. आता मी इथं ॲक्च्युअल असं दाखवलेलं नाही तुम्हाला मेजरमेंट किती घ्यायचं काय घ्यायचं, तरी पण मी माझ्या अंदाजाप्रमाणे घेतली. तर इथे बघा तूप अजून थोडंसं वरतून टाकलं मी, सगळं हलवून घेतलं. बघा कलर बदलला. तर त्यानंतर मी यामध्ये ना एक केळी कट करून घेतले, त्याचे असे पीस करून घेतले आणि ते रव्यामध्ये टाकले. तर असं कुस्करून घ्यायची आहे व्यवस्थित अशी. आणि मग त्यानंतर आता पुढचे आपण हे टाकणार आहोत, साहित्य टाकणार आहोत. तर बघा व्यवस्थित अशी मी हे करून घेत होते, मी बारीक करून घेत होते ते रव्यामध्ये. तर मग आता हे झाल्यानंतर आता काय करायचं आपण, त्यामध्ये बदाम टाकले मी. बदाम तुम्ही ना तुपामध्ये आधी फ्राय करू शकता किंवा वरतून असे म्हणजे नंतर पण टाकले तरी चालेल, काही हरकत नाही. तर माझं इथे ना रवा खूप भाजला होता, लाल दिसत असेल तुम्हाला, तर असंच करायचं, छान लागतो असा. आणि खूप जास्तही बदाम मिक्स करून घेतले रव्यामध्ये. आणि आता मी पुढे बघा काय करते, दूध टाकताना काय करायचं आहे की आपण जेव्हा दूध टाकू ना, थंड दूध नाही टाकायचं, किंवा जर तुम्हाला समजा पाणी जरी टाकायचं असेल तर तुम्ही थंड पाणी नाही टाकायचं, गरमच पाणी किंवा दूध टाकायचं. हे बघा मी आधी दूध गरम करून घेतलं, त्यानंतर मी ते रव्यामध्ये टाकलं. गरम दूध टाकायचं म्हणजे कसं आहे आपलं शिऱ्याला छान टेस्ट येते, शिरा म्हणा प्रसाद म्हणा काही म्हणा, तर त्याला छान अशी टेस्ट येते. थंड दुधाने किंवा पाण्याने कसं अशी म्हणावी अशी टेस्ट वगैरे येत नाही आणि छान असा आपला सॉफ्ट वगैरे होतो शिरा. तर मी इथं दूध टाकून घेतलं आणि व्यवस्थित असा मी शिरा हे करून हलवून घेतला दुधामध्ये परत. आणि आता याच्यामध्ये राहिलेली साखर, तुम्हाला जर वेलची पूड वगैरे टाकायची असेल तर ती पण तुम्ही टाकू शकता. वरतून आता मी अर्धी वाटी साखर टाकली, तर अर्धी वाटी एक रव्याला अर्धी वाटी बस आहे, कारण मग एक वाटी रव्याला एक वाटी जर साखर घेतली तर शिरा खूप गोड होईल, त्यामुळे अर्धी वाटी घ्यायची आणि हा व्यवस्थित असा हलवून द्यायचा. थोडं माझ्याकडून कढई जास्त गरम झाली ना, त्यामुळे खाली जरा कढई परत म्हणजे काळपट झाली आहे, बाकी काही नाही. पण आपला प्रसाद चा शिरा छान झालेला आहे आणि तर तुम्ही बघू शकता माझा रेडी आहे. खूप मस्त, तुम्ही नक्की ट्राय करा, एकदम सोपी रेसिपी आहे. वेलची पूड यामध्ये वरतून तुम्ही टाकली किंवा बनवतानाही टाकली तर खूप मस्त लागेल. मी नाही टाकली तर इथे बघा आपला रेडी आहे मस्त खाण्यासाठी. तर तुम्हाला कसा वाटला माझा प्रसादाचा शिरा मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही असं बनवतात का किंवा तुमची कुठली पद्धत आहे ती देखील मला सांगा. आणि तुम्ही पण प्रसाद खा बाप्पाचा. गणपती बाप्पा मोरया.
नाही तर बोल ना, तू बोल ना.
बोल ना. हा आहे उर्वीचा मोबाईल. उर्वीला फसवलंय आम्ही, हा मोबाईल आहे असं सांगितलंय. ती सारखी मोबाईल मागत असते माझा बघायला, तर तिच्या पप्पांनी हे तिला, आता तुम्ही हे चार्जिंगचं हे, पण तिला सांगितलंय हा मोबाईल आहे. मोबाईल आहे ना तुझा? किती मोठा मोबाईल बघा उर्वीचा. उर्वीचा मोबाईल कसा आहे ना नक्की सांगा तुम्ही कमेंट करून, कसा वाटला तुम्हाला उर्वीचा मोबाईल, हो की नाही उर्वी? आज उर्वीला शाळेला सुट्टी आहे, हो की नाही?
आज नाही जायचं.
ईद आहे, ईदची सुट्टी आहे.